तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहूयात की जानेवारी महिन्याचे म्हणजे एकवीसशे रुपये कधी येणार आहेत याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत आणि जर तुमचे डिसेंबर महिन्याचे पैसे आले नसतील तर मला कमेंट करून नक्की सांग. आज आपण पाहूयात की एकवीसशे रुपये कधी जमा होणार याबद्दल आपण माहिती पाहूया. तर चला व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेत एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार या याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लोकप्रिय झालेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळाले आहेत. या योजनेत एकवीसशे रुपये कधीपासून येणार याकडे सर्वांचे लक्ष आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. आता या योजनेत महिलांना एकवीसशे रुपयाची प्रतीक्षा आहे. या योजनेत नवीन वर्षात महिलांना एकवीसशे रुपये कसे येऊ शकतात? लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत सहा हप्ते जमा करण्यात आलेले आहे. त्यातील डिसेंबर महिन्याच्या पैशामुळे वितरण सुरू झालेले आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे दोन दिवसात सर्व लाभार्थी महिलांना पैसे मिळतील असं सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेत फक्त ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच पैसे मिळत आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी आधार आणि बँक अकाउंट लिंक केलेले नाही त्यांनी लवकरात लवकर करावे. ज्या महिलांना जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरले त्यांना आतापर्यंत नऊ हजार रुपये मिळाले आहे. तर त्यानंतर फॉर्म भरलेल्या महिलांना त्याच महिन्यापासून पैसे मिळालेले आहेत. तर मित्रांनो, एकवीसशे रुपये कधी येणार याबद्दल काही माहिती आलेली नाही.